पावभाजीसाठी इथे आपण आता भाज्या घेतलेल्या आहेत, ते आहे फ्लॉवर आहे, कांदा, सिमला मिरची, बीट. मी इथे फ्रोझन मटार घेतले, तुम्हाला ताजे मिळाले तर ताजे पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर टोमॅटो आणि बटाटा. आता हे सगळं मी कुकरला लावणार आहे आणि साधारण पाच ते सहा शिट्ट्या घेणार आहे. आपल्या भाज्या आता उकडून झालेल्या आहेत. मी कुकरच्या जवळपास पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या होत्या आणि आता व्यवस्थित आपल्या भाज्या उकडलेल्या आहेत. आता आपण ॲक्च्युली कृतीला सुरुवात करूया. आपण गॅस लावलेला आहे. आता आपण पावभाजी करतोय, त्यामुळे साहजिकच बटरचा वापर आपण अगदी छान मनसोक्त करणार आहोत. आणि बटर जळू नये म्हणून तेल घालायचं. आता जिरं घालते मी एक चमचा, त्याचबरोबर कांदा, कांदा थोडा परतून घेऊया आपण. इथे कांद्याबरोबर मी मिरची घालते, ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. हा एक कांदा आपण इथे आत्ता घेतलेला आहे आणि दोन छोट्या मिरच्या होत्या त्या बारीक चिरल्या होत्या मी. एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. आता हे महत्त्वाचं, ही लाल मिरच्यांची चटणी आहे. ही चटणी मी ॲक्च्युली दाखवलेली आहे, त्याचा व्हिडिओ, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, पण तरी तोंडी सांगते. एक पाच सहा लाल मिरच्या आपण भिजत घालायच्या. काश्मीरी मिरची असेल तर उत्तम, नसेल तर बॅडगी मिरची वापरा. आणि त्याचबरोबर एक दहा बारा लस लसूण. आणि हे सगळं नंतर वाटून घ्यायचं आहे, बाकी काही नाही आहे त्याच्यामध्ये. असं हे लसूण आणि मिरचीची चटणी पेस्ट म्हणूया आपण, ती घालते. थोडी कोथिंबीर घालूया. त्याचबरोबर पावभाजी मसाला हा साधारण दोन टेबलस्पून आहे. थोडंसं पाणी घालते जेणेकरून मसाला जळणार नाही. खूप नाही पाणी घालायचं.
इथे आता मी एक चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. गॅस बारीक केला आहे. आणि आता ह्या ज्या सगळ्या आपण भाज्या उकडून घेतलेल्या आहेत त्या घालते. आणि आता हा मी पोटॅटो मॅशर घेतला आहे, त्याच्याने हे आपण मॅश करून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी आपण मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रंग पण सुरेख आलाय. थोडी अजून कोथिंबीर, बटर. आपली पावभाजी रेडी आहे. आता आपण पाव कसे भाजायचे ते पण बघूया. मी बटर घालतेय. बटरवरच थोडंसं तेल, बटर जळू नये म्हणून. ह्याच्यातच आपण घालणार आहोत थोडंसं कोथिंबीर आणि थोडंसं मसाला. येस, आपला पाव पण रेडी आहे. आता मस्त सर्व करूया.
अशी आपली मस्त पावभाजी तयार आहे. खूप छान झालेली आहे, रंगही सुरेख आलेला आहे, चवीला मस्त आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत मला भेटायला या, तोपर्यंत बाय.